ही बघा आराध्याची रिॲक्शन.
कशाला लागतंय ग तुला माझा कॅमेरा काढायचा? कशाला लागतंय? दे इकडे, चल चल लवकर, माझी वस्तू येते, चल दे मला लवकर पटदेशीन. दे इकडे, चल लवकर पटदेशीन माझी वस्तू दे लवकर, चल लवकर माझी वस्तू, चल लवकर पटदेशीन. कशाला ऍक्शन करतीस ग? हा, कुणी सांगितले तुला अशी ऍक्शन करायला? दे इकडं माझी वस्तू येते, दे दे ना आराध्या माझी वस्तू दे, माझं दे, दे माझी वस्तू येते, दे दे लवकर पटदेशीन दे. नाही देत तुम्हाला? दे ना बेटा, दे पटदेशीन, दे लवकर, दे ना बच्चा. अगं दे ना बच्चा, दे ना बच्चा तुम्हाला. अगं दे ना, माझी वस्तू आहे ती. अगं दे ना, अगं दे ना, तुझ्या कामाची वस्तू नाही ती, माझी ती, ही माझी आहे. कशाला हात पाय हलवतीस ग एवढ्या? हा, एवढी एवढी खुडवती पाय, कशाला एवढं पाय खुडवतीस तू? हा, कशाला एवढा राग राग, कशाला एवढं तुला पाहिजे राग राग? होय ग, दे माझी वस्तू, दे दे इकडं. नाही देत तुम्हाला? दे माझी वस्तू, दे बेटा, दे. नाही देणार? एवढी हुशार झाली तू? हा, एवढी हुशार झाली तू?